आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. 15 पक्षांच्या महायुतीचा धुळ्यात कार्यकर्ता मेळावा संपन्न. भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, आरपीआय यांच्यासह 15 घटक पक्ष अशा महायुतीचा पहिलाच जिल्हास्तरीय मेळावा रविवार 14 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता अग्रवाल भवनात आयोजित करण्यात आला होता. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध घटक पक्ष मिळून महायुती तयार करण्यात आली आहे. आजपासून पुढे सदैव ही महायुती एकत्रित काम करणार असून येणाऱ्या सर्व निवडणुकीत एकत्र असेल. संपूर्ण राज्यात महायुती झाली असून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात एकाच वेळेस रविवारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याच्या अनुषंगाने सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मतभेद विसरून एकत्र आलेले दिसलेत. यावेळी खासदार सुभाष भामरे, आमदार जयकुमार रावल, प्रमोद डोमसे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, बबन चौधरी, कैलास चौधरी, मनोज मोरे, सतीश महाले, किरण शिंदे तसेच सर्व 15 पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने मेळाव्याला उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.